शिर्डीतील युनियन बँक परिसरातील रिंगरोड नजीक असलेल्या श्री दत्त मंदिर देवस्थान येथील मंदिरातील मूर्तींची काही विकृत प्रवृत्तीच्या अज्ञात व्यक्तीने विटंबना केल्याची घटना घडली. ही घटना समजात शिर्डी उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने, पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली असून या घटनेचा तपास सुरू केलाय. दरम्यान बजरंग दलाचे सुरेंद्र महाले यांनी या घटनेचा निषेध करत यातील दोषींना तात्काळ ताब्यात घेऊन कठोर कारवाई करण्याची मागणी केली. तर या घटनेनंतर प्रशासन योग्य ती कारवाई करणार असून नागरिकांनी शांत राहण्याचे आवाहन केले आहे.
शिर्डीच्या अशा पवित्र भूमीमध्ये आणि शिर्डीमधील अत्यंत मध्यवर्ती ठिकाणी जे युनियन बँक आहे, त्या युनियन बँकच्या 100 मीटर अंतरावर हे गुरुदत्तांचं मंदिर आहे आणि ते गुरुदत्तांच्या मंदिरामध्ये अनेक लोक दर्शनासाठी येत असतात. ज्या गुरुदत्तांच्या मंदिरामध्ये आज मला जे एक तासापूर्वी जी बातमी कळाली की या गुरुदत्तांच्या मंदिरामध्ये अक्षरशः त्या गुरुदत्तांच्या हात आणि दोन्ही हात तोडून टाकलेले आहे, त्यांच्या तोंडावर मार केलेला आहे आणि हनुमानाची मूर्ती फोडलेली आहे. अशा प्रकारे साईबाबांच्या फोटोची विटंबना केलेली आहे. अशा प्रकारची एक विघ्न संतोषी लोकांनी घडवलेली ही घटना आहे. जो कोणी विघ्न संतोषी जे कोणी असेल त्याला कठोर अशी शिक्षा, कठोर असं प्रशासनाने त्याच्यावर कारवाई केली पाहिजे अशी बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेच्या वतीने मी त्यांना आवाहन करतो की लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई करावी आणि या मंदिराला आणि या प्रशासनाला, या शिर्डीला असं एक मंदिराला न्याय मिळवून द्यावा. मी सर्वांना विनंती करतो की कोणीही काही गडबड न करता प्रशासनाने त्यांच्या पद्धतीने योग्य ती कारवाई करावी असंच मी प्रशासनाला विनंती करतो. त्यासाठी प्रशासनाने लवकरात लवकर कारवाई करावी, नाही तर त्याला बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेचा त्या त्या माणसाला जो कोणी असं करील त्याला शिक्षा द्यायला बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषद तयार आहे.